श्रोते हो नमस्कार आणि आजच्या उद्योग जगत कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये कवठे महांकाळ इथले निवा हायड्रोलिक्स या फर्मचे संस्थापक अर्जून मारुती पाटील हे उपस्थित आहेत. दोन हजार बारापासून ते या व्यवसायात आहेत. सूक्ष्मजीवशास्त्र या विषयामध्ये त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. काही काळ मुंबईमध्ये नोकरीही त्यांनी केली आहे, पण नोकरी सोडून, मुंबई सोडून ते पुन्हा आपल्या गावी कवठे महांकाळ इथं आले आणि या फर्मची स्थापना त्यांनी केली आहे. त्यांच्या फर्ममध्ये हायड्रॉलिक होज तसंच हाऊसकीपिंग क्लिनिंग प्रॉडक्ट्सही बनवले जातात. तर बोलूया त्यांच्याशीच. सर नमस्कार आणि कार्यक्रमात स्वागत आपलं.
नमस्कार मॅडम.
आत्ताच मी म्हणाले तसं एका मल्टीनॅशनल कंपनीमधली नोकरी आणि मुंबईतलं वास्तव्य सोडून आपल्या गावी परतण्याचा आणि हा व्यवसाय सुरू करण्याचा तुमचा हा निर्णय, तर या दरम्यानचा सगळा प्रवास आम्हाला जाणून घ्यायचा आहे.
हो. हो. नमस्कार श्रोते हो. सुरुवातीचं काही वास्तव्य वयाच्या पाच वर्षापर्यंत माझं सांगलीतच झालं. तदनंतर पहिलीपासून दहावीपर्यंतचं शिक्षण माझ्या मूळ गावी कवठेमहांकाळ येथे झाले. जिल्हा परिषद शाळा, श्री महांकाली हायस्कूल. त्याच्यानंतर अकरावी बारावीचं शिक्षण हे परत सांगलीला आम्ही स्थायिक झालो. श्रीमती कस्तुरबाई वालचंद महाविद्यालय सांगली, तिथून पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं सूक्ष्मजीवशास्त्रात. तिथून थोडे दिवस कुपवाड एम आय डी सीमध्ये मी जॉब केला. तिथून मला एका आमच्या सिनियर सरांनी सांगितलं की एम एस सी केलं तर तुम्हाला अजून थोडे पदोन्नतीचे किंवा सॅलरी वाढण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यावेळेला आमच्या माइंडसेटमध्ये काही नव्हतं की आम्ही व्यवसाय करेन. त्यावेळेला फक्त एकच होतं की एवढं केलं तर एक नोकरी मिळणार आहे आपल्याला आणि भरपूर पैसे मिळणार आहेत. नंतर कृष्णा मेडिकल कॉलेज कराड येथे एम एस सी मायक्रोबायोलॉजी केलं. तिथून कॅम्पस सिलेक्शन माझं मल्टीनॅशनल कंपनीत रिलायन्स बायोफार्मा, जे आता Dhirubhai Ambani life science centre Navi Mumbai Rabale येथे आहे, तिथे आम्ही प्लेसमेंट झालं माझं, तिथे नोकरी केली. पहिल्यांदाच गेलो होतो मुंबईला. खूप सारी स्वप्न घेऊन गेलो होतो मुंबईला. मुंबई मायानगरी, जादूची नगरी असं फक्त कुठं तर वाचलेलं, ऐकलेलं, पण प्रत्यक्षात मुंबई आम्हाला एका नोकरीमुळे पाहायची संधी मिळाली. मोठी कंपनी होती, गावी वाहवा होत होती की चांगल्या ठिकाणी नोकरी मिळाली. घरी आनंदी वातावरण होतं. दर शनिवारी रविवारी वेळ मिळेल तसा गेटवे ऑफ इंडिया, प्रभादेवी, सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी असं आम्ही फिरायचो. आवडायचं मुंबई फिरायला, म्हणजे मुंबईच्या प्रेमातच पडलेलो आम्ही सगळे. नंतर लग्न झालं माझं आणि लग्न झाल्यानंतर दीड वर्षात माझ्या बायकोला पॅरालिसिस स्ट्रोक आला आणि तर आमचं मूळ कारण ठरलं की गावी परतण्याचं. तिथून डॉक्टरांनी आम्हाला काही जास्त अपेक्षा दिली नव्हती की याच्यातून सुधारणा होईल, काय होईल. त्यावेळेला माझे वडील हयात होते. वडिलांनी मला एक शब्द दिला होता की तुझं तिकडं जसं रुटीन बसलं तसं आपण इकडं सुरुवात करू, पण तू मुंबई सोड आणि गावी ये.
गावी ये म्हणून हे ठीक होतं, पण गावी येऊन करायचं काय हा एक मोठा प्रश्नचिन्ह माझ्या नजरेसमोर होता. कारण शिक्षण जे झाले त्याचा उपयोग गावी काही नव्हता आणि येऊन काय करायचं, व्यवसाय करायचा, नोकरी करायचं, हे काहीच डिसायडेड नव्हतं त्यावेळी. मग त्याच्यानंतर मी येऊन गावी सहा महिने झाले, मी कुठे जास्त बाहेर पडत नव्हतो. करायचं काय हा प्रश्नचिन्ह होतं एक, आणि एक मोठं फ्रस्ट्रेशन होतं की पॅरालिसिस झालेलं तिला सावरणे. त्यावेळेला माझ्या कुटुंबाने खूप साथ दिली मला त्या आजारपणात. आई, वडील, माझे भाऊ, बहिणी, इतर नातेवाईक यांनी मला त्या आजारपणातून खूप खूप सावरलं. म्हणजे जसं की भावनिकता जी काय असते तिथं आल्यावरती अजून स्पष्ट झाली आणि एक मॉरल सपोर्ट जो होता तो मला खूप दिला, म्हणजे धीर खूप दिला मला. त्यातून त्या आजारपणातून आम्हा नवरा बायकोंना दोघांना बाहेर काढलं. ते त्याच्यानंतर काय करायचं हा प्रश्न होता. आमचे दाजी श्री संतोष पवार यांच्याकडे जे सी बी मशीन होतं. त्यांनी मला सुचवलं की आपण हा एक व्यवसाय करू शकतो, तुला जमेल का बघ म्हणून. तर जमेल का हा काय नव्हतं माझ्याकडे, कारण येईल ते करायचंच होतं. टेक्निकल माहिती त्याच्याबद्दल मला थोडी होती, पण ॲक्च्युअल काय असतं आणि प्रॅक्टिकली काय काम करायचं हे मला माहीत नव्हतं. जरा माहिती घेतली आणि प्रोडक्शन एक्झिक्युटिव्ह म्हणून काम केलं तर रिलायन्समध्ये, त्याच्यामुळं त्या टेक्निकल गोष्टींचा थोडासा अंदाज होता, फक्त प्रोडक्ट वेगळा होता. त्याच्यानंतर मशीन पाहिली आणि ॲक्च्युली कामाला सुरुवात केली. पण त्यावेळेला सुरुवातीला मी एक ग्राइंडर हातात धरलेलं कट करायला. त्या दिवशी पूर्ण घामाने हात भिजलेले माझे. सुरुवात होती ती, पण एक निश्चय होता की हे जर आज हातातून निसटलं घामाने तर इथून पुढे सगळं निसटत जाणार आहे. कोणताही एक्सक्यूज द्यायचा नव्हता, येईल त्या परिस्थितीला तोंड द्यायचं होतं. मला आमच्या दाजींनी श्री संतोष पवार यांनी खूप मदत केली त्यावेळेला. मला काय अडचण आली, काय आली, ते त्यांचं गाव मणेराजुरी, ते मणेराजुरीहून कवठेमहांकाळला यायचे, मला मदत करायचे, सांगायचे सगळ्या गोष्टी. या सर्व गोष्टी व्यवसायाकडे येण्याच्या कारणीभूत ठरल्या आमच्या. मग आम्ही आपला जो वीक पॉईंट आहे त्याला स्ट्रॉंग पॉईंट करूया आणि त्याच्यातूनच पुढं जाऊया असं आम्ही ठरवलं. म्हणजे मंदीतही संधी शोधा असं बरेचदा सांगितलं जातं. मग निवेदिता ही माझी बायको, तिलाच पॅरालिसिस झाला, तिच्यामुळं आपण इकडं आलो. करिअर क्विट करावं लागलं आम्हाला पर्यायानं दोघांचं. निवेदिताचा शॉर्ट फॉर्म केला निवा, आणि निवा हायड्रॉलिक्स या नावानं व्यवसायाची आमची पहिली मुहूर्तमेढ रवली दोन हजार बाराला आणि तिथून आमची हायड्रॉलिक होज असेंब्लीज प्रोडक्ट हा सुरुवात झाली आमच्या पहिल्या व्यवसायाची.
होज ही जी कॉन्सेप्ट आहे तर आपल्या श्रोत्यांसाठी ती क्लिअर करूया आपण.
हो, नक्की. म्हणजे आता कवठेमहांकाळ तसं ग्रामीण भाग आहे, इंडस्ट्रीयल असं काही बेल्ट नाही आहे तिथे, सगळं शेतीवरती आधारित आहे सगळा एरिया. मग व्यवसाय करताना करायचं काय, हॉटेल टाकायचं, कपड्याचं दुकान टाकायचं किंवा हार्डवेअरचं दुकान, एक कन्सेप्ट गावी म्हटलं की तोच येतो. पण थोडंसं इंडस्ट्रीजला आम्ही स्वतः काम केल्यामुळं काय करायचं, वेगळे पण काय देता येते का, जेणेकरून आपला कॉम्पिटिटर कुठे आहे का हे पहिलं बघितलं जातं. मग मार्केट पोटॅन्शियल आलं त्याच्यात, market analysis plus competitor analysis हे आम्ही थोडंसं वर्कआउट केलं त्यावेळेला. आणि त्याच्यातून एक चालू करायचं ठरलं की हायड्रॉलिक होज असेंब्लीचं मॅन्युफॅक्चरिंग आपण कवठेमहांकाळला चालू करू. ते करायचं कारण काय होतं की कवठेमहांकाळला जे सी बी, पोकलँड आणि बोर मशीन त्या पंचक्रोशीत भरपूर आहे. दुष्काळी भाग असल्यामुळे बोर मशीन्स खूप चालतात.
आणि जमिनीची लेवल करायला जे सी बी, पोकलँड, ट्रॅक्टर ह्या सगळ्या लागतात. आणि त्यावेळेला बघितलं की निदान आमच्या एरियापासून म्हणजे कवठेमहांकाळ एरियापासून रेडियसमध्ये एक पन्नास ते सत्तर किलोमीटरवर होज असेंब्लीज बनवणारा एकही नाही आहे. म्हणजे कवठेमहांकाळ सोडलं तर डायरेक्ट कोल्हापूर आणि इकडं खाली गेलं तर विजापूर कर्नाटकात, त्याच्या आजूबाजूला कोण नव्हतं. हा थोडा आम्ही जे सी बी कंपनीकडून थोडं त्यावेळेला ओळख काढून त्यांच्याकडून माहिती घेऊन की आम्हाला मदत कराल का, तुम्ही आम्हाला मशिनरीज जे ओनर आहेत त्यांना सांगा किंवा त्यांचे नंबर द्या, आम्ही त्यांना संपर्क करतो. या माध्यमातून होजचा व्यवसाय चालू केला. आता होज काय असते हे तुम्हाला स्पष्ट करतो मी. हायड्रॉलिक होज ह्या मशीन्सला लागतात सगळ्या. तुम्ही पाहिला असेल ट्रॅक्टरची ट्रॉली डंप करते त्यावेळी काळी पाईप लावलेली असते तिथे, ती हायड्रॉलिक होज झाली. अशा होज मशीनला प्रत्येक ठिकाणी असतात. ऑइलचं कनेक्शन असतं, एकीकडून दुसरीकडे जायला ते प्रेशरवरती काम करतं. मशीनच्या होज म्हणजे मशीनच्या रक्तवाहिन्या असतात. पाईप जर ब्रेक झाली, तुटली तर मशीन काम करत नाही, ते काम करायचं थांबतं. त्याला हायड्रॉलिक पॉवरमुळे लागतं, त्यामुळे हायड्रॉलिक होज म्हणतात. ज्या ठिकाणी एअर असते त्याला एअर होज म्हणतात. जर वॉटर सप्लाय जो असेल तर आपण त्याला साधी पाण्याची पाईप म्हणतो. हवा किंवा स्टीम जात असेल तर स्टीम होज झाली. ह्या मीडिया जसा प्रमाण आहे तशा तशा प्रमाणात त्या होज राहतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की सगळेजण तुम्ही पेट्रोल पंपवरती नेहमी जाता. पेट्रोल पंपवरती काळी पाईप असते, गन जे टाकीपर्यंत येते, ती पेट्रोल डिस्पेन्सिंग होज झाली, फ्युअल डिस्पेन्सिंग होज. अशाच होज असतात. जर ती होज तिथं खराब झाली तर मशीन काम करणार नाही ते, अनलेस अँड अंटील तुम्ही होज ती बदलणार नाही तोपर्यंत. एकतर होज तुम्हाला पूर्ण बदलावी लागते किंवा दुरुस्त करावी लागते, त्याशिवाय त्याचं काम होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये एखादी नळ तुटलाच आपण धरून चालू, नळ तुटला तर आपण तो नवीन बसवावा लागतो, तोपर्यंत तो वापरात येत नाही. मग त्याला आपण काय बऱ्याच वेळाला कापसाचा बोळा लावतो, कापड गुंडाळतो, रबर लावतो, हे घरगुती एक समजेल अशा भाषेत सांगतो. तसंच होच असतं, पण होज ते दुरुस्त केल्याशिवाय त्याचं काम चालत नाही. ही हायड्रॉलिक होज. मग आपण बोर मशीनच्या होज बघा. आता मी उदाहरण सांगतो, तुम्ही नजरेसमोर आणा सगळेजण. बोर मशीन पाहिले असेल, बोर ज्यावेळी चालू असतं त्यावेळेला उभ्या केल्यावर तिथे एक दोन चार पाईप दिसतात, त्याच्या एक निळे असते, दोन काळ्या असतात, अशा होज असतात, त्यातून हवा पास होत असते. तो आठशे फूट खाली बोर मारत होतो, आठशे हजार जे काय असेल ते, तेवढी ताकद त्या होजमध्ये असते. तो पिन एवढं जरी त्याला होल पडलं तर ते तेवढं प्रेशर जनरेट होत नाही, मशीन काम करत नाही, ते होज तुम्हाला बदलावीच लागते, त्याचा पूर्ण ब्रेकडाऊन होतो. या म्हणजे पार्श्वभूमीवरती आम्ही होज असेंब्लीज हा व्यवसाय सुरू केला. ते
म्हणजे बराच रिसर्च करून तुम्ही या व्यवसायात उतरलाय असं म्हणायला हवं.
हो, पूर्ण रिसर्च करून उतरलो. कारण एखादं काम करायचं आहे तर त्याचं आपल्याला पार्श्वभूमी माहिती असावी आणि आंधळं धाडस कोणतं नसावं. व्यवसायात रिस्क घ्यावी लागते, पण ती रिस्क कॅल्क्युलेटेड असावी या मताचा मी आहे.
नाव ठरलं कंपनीचं, कोणता व्यवसाय करायचा हेही ठरलं, पण ॲक्च्युली जेव्हा काम करायला सुरुवात झाली ती कशी झाली?
हां हां मगाशी जसं सांगितलं की पहिल्यांदा ज्यावेळा ग्राइंडर हातात धरलं तर हात घामाने भिजलेले होते. हे जर आज निसटलं तर पूर्ण निसटणार आहे, हे एवढं एक कल्पना आली होती नजरेसमोर. त्याच्यातूनच ज्या ज्या वेळेला अडचण येतील त्या त्यावेळेला आमच्या दाजींना बोलवून घ्यायचो, सांगायचे. काही वेळा त्यांना पण प्रश्न पडायचा की हे माझ्याकडून पण होत नाही, मग कन्सल्टंट हायर करायचे का? त्यावेळेला कोण असं जास्त माहिती देत नव्हतं व्यवसायाची, कारण सगळ्यांना एक भीती असायची की मी जर यांना माहिती सांगितलं तर माझा व्यवसाय ते कॅप्चर करतील किंवा कस्टमर घेतील, ही एक भीती ती आजही आहे सगळ्यांना, कारण इझिली कॉम्पिटिटर कोण स्वतः तयार करून देत नाही. आम्ही पुणा, मुंबई, दिल्ली जिथे जिथे कोण कोण भेटेल त्यांना भेटायचो, हे काम कसं करायचं, हे थ्रेड्स कसे ओळखायचे, त्यांच्याकडून कन्सल्टिंग करून त्याच्यातून माहिती घेत गेलो आणि टप्प्याटप्प्याने शिकत गेलो. म्हणजे पहिले दोन चार वर्ष खूप त्रास झाला की समजायचं नाही. बऱ्याच वेळेला होज खराब व्हायचा, आम्ही बनवून द्यायचो आणि खराब व्हायच्या, दोन दिवससुद्धा चालायचे नाहीत, बस्ट होऊन यायचं, म्हणजे उपसून यायचं, का होतंय, कशामुळे होतंय, काही समजायचं नाही. मग ते सांगायचे की हा होज तिथे चालत नाही, तुम्ही चुकीचा करून दिलेला आहे. मग त्याची माहिती घेतली, हा चालत नाही तर कुठला चालतो. म्हणजे उदाहरणार्थ पाण्याची पाईप असते ती ऑइलला चालत नसते, कारण ते तर मीडिया वेगळा येतो. ज्या ठिकाणी जास्त टेम्परेचर असतं तिथं आपला साधा पाईप रबरचा चालत नाही, तिथं वेगळा पाईप टाकावा. हे आम्हाला कळायचं नाही. आम्हाला एकच लक्षात यायचं की होज म्हणजे एकसारखा सगळा चालतो, वरून दिसायला सगळे सारखे असतात, पण त्याचं मेकॅनिझम जे आहे थोडं सायन्स बॅकग्राऊंडचं असल्यामुळं ते मला समजायचं सांगितलं होतं. मीडिया मेकॅनिझम जे आहे ते त्याला चालत नाही, त्याला पूरकच ते द्यावं लागतं. म्हणजे उदाहरणार्थ पाण्याचा होज ऑइलला चालत नाही किंवा ऑइलचा होज पाण्याला चालत नाही, आणि स्टीमला होज जो लागतो त्याचं टेम्परेचर जास्त टेम्परेचर सर्व्हाइव्ह करणारा होज द्यावा लागतो. ह्या टेक्निकल गोष्टींचा प्रॉब्लेम आला खूप आला, कारण ॲक्च्युली वाचणं आणि प्रत्यक्षात करणं, प्रॅक्टिकल ज्यावेळेला करायला लागतो त्यावेळेला अशा अडचणी आम्हाला खूप आल्या. पॉवर शटडाऊनच्या असतील, मशीन प्रॉब्लेम असेल, टेक्निकल गोष्टी म्हणजे ज्या लेथवरती काम करायच्या आहेत. कारण या अगोदर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड म्हणून मी याच्याकडे कधी पाहिलं नव्हतं. मी जरी रिलायन्सला जॉब करत होतो, प्रोडक्शनलाच काम करत होतो, पण आम्हाला इन्स्ट्रक्शन असायच्या की तुम्ही सेल्फ काही करायचं नाही, जो प्रॉब्लेम असेल त्या कन्सर्न डिपार्टमेंटला बोलवायचं आणि त्यांच्याकडून तो तुमच्या नजरेसमोर क्लिअर करून घ्यायचा, रेक्टिफाय करून घ्यायचा. तुम्ही हात लावू शकत नाही, एखादं मशीन खोलायचं असेल, काय करायचं असेल तर. त्याचं कारण एवढंच होतं की तो कन्सर्न डिपार्टमेंटचा प्रॉब्लेम आहे, तुमचं काम काय ॲज सच प्रोसेस चालते का बघा व्यवस्थित, म्हणजे जॉब रोल ज्याचा त्याचा तो होतो. पण व्यवसायात एक राहतं की सगळ्यात सुरुवातीला सगळ्या गोष्टी स्वतःलाच कराव्या लागतात. म्हणजे जसं मी नेहमी सांगतो की राष्ट्रपती जसा देशाचा प्रथम नागरिक असतो तसा व्यवसायाचा मालक हा त्या व्यवसायातील प्रथम नोकर असतो. कारण जोपर्यंत त्याच्या हातातून काही गोष्टी समजत नाहीत, जात नाहीत, तोपर्यंत तो दुसऱ्याला सांगू शकणार नाही किंवा तो एखादी कन्सेप्ट क्लिअर करू शकणार नाही. टेक्निकली गोष्टींच्या आम्हाला सुरुवातीला खूप अडचण आल्या. होजच्या साईज काय असतात, नट काय असतात, त्याचे पिचिंग म्हणजे ज्याला आपण आट्या म्हणतो किंवा पेचं म्हणतो, ह्या सगळ्यांच्या समजायचं नाही त्यावेळेला. प्रत्येक दिसताना वरून तर सगळं एकसारखं दिसायचं. जसं मगाशी मी म्हटलं की हो खूप खराब झालं, कारण आम्हाला एकसारखं वाटायचं, आम्ही करून द्यायचो. सुरुवातीला एक दोन तीन वर्ष आम्हाला तो भयानक त्रास झाला.
आणि तो रोष होता कस्टमरचा, कारण आमच्याकडे जो कस्टमर यायचा तो स्थानिक असेलच असा असं नाही, तो जवळजवळ एक साठ सत्तर किलोमीटर लांबून यायचा आणि तेवढ्यासाठी यायचा आणि त्याच्या मनासारखं काम नाही झालं किंवा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर त्याला परत तेवढाच खर्च यायचा आणि तो वेळ वाया जायचा. म्हणजे साधारण पोकलँड जर काम करत असेल तर दोन हजार रुपये पर तास असायचे. मग माझ्याकडे यायलाच जर त्याचे चार तास जात असतील आणि तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होत नसेल तर ते पूर्ण पैसे वेस्ट जायचेच त्यांचे, प्लस आमचं मटेरियल आणि त्याला होणारा मनस्ताप, हे दोन्ही वेस्ट व्हायचं. आणि व्यवसायात गुडविलला फार महत्त्व असतं की तुम्ही सर्व्हिस कशी देता, पैसे किती घेता हा गोष्ट नंतरची राहते, पण तुम्ही सर्व्हिस कशी देता, प्रॉम्प्ट देता, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता. त्याचं छोटंसं उदाहरण सांगतो की गाडी पंक्चर झाली असेल आपली, दिवसा झाली असेल तर आपल्याला काही वाटत नाही, पन्नास रुपये असतील तर आपण त्याला थोडंसं बार्गेनिंग करू शकतो की चाळीस घेशील का वगैरे. हीच जर रात्री दोन वाजता झाली तर पन्नासच्या ठिकाणी आपण शंभरसुद्धा द्यायला तयार असतो, पण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा पाहिजे. हाच प्रॉब्लेम आमच्या बाबतीत झाला, हाच अनुभव आम्हाला आमच्या होजबद्दल आला. मग त्यातून शिकत गेलो, तज्ज्ञ माणसं भेटत गेले. त्याच्यानंतर फक्त एक होतं की ते काम म्हणून करायचं नाही, ते आपलं एक कर्तव्य आहे आणि आपली एक जबाबदारी आहे म्हणून ते काम करायचं. की आम्हाला एक शिकवलं गेलं की घरात की कुठलंही काम आलं तर ते पैसा म्हणून बघू नका, त्याची अडचण दूर करायचा प्रयत्न करा. तोच एक मुद्दा डोळ्यासमोर ठेवून आम्ही सगळ्या गोष्टी त्याबाबत काम करत गेलो. म्हणजे होजला आता दोन हजार बारापासून सुरुवात केली, नंतर एक लोकल मशीन सुरुवातीला घेतलेलं, त्याच्यानंतर इम्पोर्टेड मशीन आम्ही दोन हजार एकोणीसला घेतलं. सगळ्या गोष्टी कन्सेप्ट क्लिअर झाल्यावरती, पूर्ण अनुभव आल्यावरती सगळा. आता होज असेंब्लीजमध्ये निवा हायड्रॉलिक्स हे दिल्लीपर्यंत नाव चांगल्या पद्धतीनं ओळखलं जातं की त्यांच्याकडे जरी रेफरन्स गेला तर हाँ भाई ये बंदे को हम जानते हैं, आप इनसे मतलब आग बंद करके भरोसा कर सकते हैं, असा एक विश्वास आणि गुडविल झालेला आहे. याची प्रचिती आम्हाला एक मागच्या महिन्यातही आली. जे सी बी कंपनीच्या मॅनेजरचा फोन आलेला आम्हाला. मिरज शेजारी भोसे म्हणून गाव आहे, तिथे एक त्यांचे क्लायंट होते, त्यांच्या होज सारख्या बस्ट व्हायच्या. मग त्यांनी मला फोन केलेला, तुम्ही जरा स्वतः लक्ष घाला, आपली टीम आहे पण जरा स्वतः लक्ष घाला की असा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे. आम्ही म्हणलं की त्यांना पाठवून द्या आणि ती होज आहे त्या घेऊन या आणि जो ॲक्च्युअल ऑपरेटर आहे त्याला पाठवा. ते ऑपरेटर वगैरे सगळे आले, ते अर्धा तास आम्ही डिस्कस केलं त्याच्यावरती नेमकं काय होते काही नाही. रोड कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांचे दोनशे कामगार बसून राहायचे त्या डे नाईट शिफ्टला. त्यांनी सांगितलं की होज आमचा फक्त खराब नाही झाला पाहिजे, आम्ही दोन तीन वेळा केला आहे, तुमच्या ह्यानं करा की आम्हाला मॅनेजरनेच तुमचा नंबर दिलेला आहे असं. नंतर आम्ही एक होज तयार करून दिला. आता त्यांचा पूर्ण विश्वास झालेला आहे. असंच एक विषय एक साधारण पाच सात वर्षामागे झालेला. टाटा कंपनीचं मशीन होतं. रात्री साधारण बारा एक वाजता फोन आला सेल्स पर्सनचा की अर्जंट होज करून द्यायला लागते, जतहून येणार होते कवठे महांकाळला.
होत झाली साधारण रात्री एक वाजेपर्यंत. होत झाल्यानंतर त्या सेल्स पर्सनचा दुसऱ्या दिवशी सकाळी मला फोन आला, कंपनीत पण होज ती अवेलेबल म्हणजे पटकन होत नव्हती आणि तुम्ही करून दिलात त्याबद्दल धन्यवाद म्हणले. तो एक अनुभव होता. एक, एक आम्ही म्हणतो की एक गुडविल तयार होतं ना, ते काही एकट्यावर तयार होत नाही, म्हणजे देवाणघेवाण विचारांची ज्या वेळेला होते आणि एक काम करताना त्याच्याबद्दल श्रद्धा लागते, त्याच्यातून आम्ही घडत गेलो, आजही घडतोय आणि काही प्रॉब्लेम आजही येतात पण ते सॉल्व्ह होतात, कारण आता थोडीशी माहिती मिळाली आणि स्वभावामुळं समोरचा माणूस सांगतो की बाबा नाही हे अर्जुन तू ह्या पद्धतीने कर, याच्यातनं तुला जमेल.
कवठेमहांकाळसारख्या ठिकाणी जे काही कुशल तंत्रज्ञान आहे किंवा कारागीर आहेत किंवा होज तयार करण्यासाठीचा कच्चा माल जो आहे त्याची सगळी जुळवाजुळव कशी झाली?
हां, कुशल कामगार किंवा तंत्रज्ञ हे कवठेमहांकाळला आजही त्याचा अभाव आहे. सुरुवातीला बऱ्याच ठिकाणी फसलोसुद्धा, पण नंतर ज्या वेळेला लक्षात यायला लागलं की आपण चुकीच्या माणसाकडे जातोय किंवा समजत नाही काय, अशा वेळेला आम्ही मग कन्सल्टंट हायर केले, त्यांचे काय असेल ते चार्जेस दिले, त्यांनी आम्हाला योग्य ती माणसं जोडून दिली की होज असेंब्लीजमध्ये त्याला एंड फिटिंग्स म्हणतात, नट बोल्ट वगैरे, ते डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर गाठून दिले आम्हाला की तुम्ही इथे तिथे घेऊ नका, डायरेक्ट यांच्याकडे जा, हे तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला जसं हवं आहे त्या पद्धतीने ते मिळवून देतील आणि करून देतील. सेम त्या रॉ मटेरियलच्या बाबतीतही तसंच झालं. सगळ्या हे एंड फिटिंग एक झालं नट बोल्ट, दुसरी गोष्ट लागते त्याला ते पाईप लागतात. पाईप जे येतात हायड्रॉलिक होज, ती कॉईल येते मोठी पन्नास मीटर शंभर मीटर. मग एकच दोनशे मीटरची किंवा शंभर मीटरची कॉईल घेऊन त्यावेळेला आम्हाला अफोर्डेबल नव्हतं, परवडत नव्हतं, कारण ती अमाऊंट सगळी एकाच साईजमध्ये गुंतत होती. वन फोर्थपासून दोन इंचापर्यंतच्या साईज लागतात. मग आम्हाला त्यावेळेला असे हवे होते की आम्हाला एक दहा दहा मीटर पंधरा मीटर सगळ्या ह्याच्यातलं थोडं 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 देतील, कारण आम्हाला एक ते साईज मेंटेन करता येईल आणि आलेल्या माणसाला ते त्यातनं देता येईल पैशाच्या स्वरूपात. सुरुवातीचा काळ फायनान्शियली ज्यावेळेला ॲडजस्ट करायचं होतं त्यावेळेला त्यावेळेला एक दोघांनी की नाही म्हटले आम्हाला कट करून किंवा अशा कमी ह्याच्यात देता येत नाही, ते चार्जेस जास्त लागतील. म्हणजे आमचा प्रॉब्लेम झालेला त्यावेळेला, लक्षात येत नव्हते की नेमकं ते घेतलं तर किती घ्यायचं. म्हणून जसे कन्सल्टंट हायर केले आम्ही, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चररकडे जावा, तुम्हाला जसे पाहिजेत त्या पद्धतीनं ते कट करून किंवा तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये आणि हवी तेवढी देतील.
अपयशाचं जेव्हा कधी काही असं दिसला सिनारिओ तर तेव्हा यातनं बाहेर कसं पडायचंय, किंवा एक डिप्रेशन येतं ना की इतकी चांगली नोकरी होती ते सोडून हा व्यवसाय सुरू केला आणि आता यशस्वी होत नाहीये आपण फारसं, अशी स्टेज येते प्रत्येकाच्या आयुष्यात, तर ते कसं ओव्हरकम केलं त्यावर?
हो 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 प्रत्येकाला ते अपयश हे यशाजवळचंच असतं, नाण्याची दुसरी बाजू असते. जोपर्यंत तुमची कन्सिस्टन्सी यशाला दिसत नाही तोपर्यंत अपयश हे पाठ कधीच सोडत नाही. नक्कीच फ्रस्ट्रेशन होतं, टेन्शन होतं, पुढचं भविष्याची थोडीशी काळजी पण होती. एक असं वाटायचं की आपण सगळे शिकलो आणि घरी पैसे कसे मागायचे. व्यवसायात एक असं राहतं की पैसे हे नेहमी थोडे थोडे का होईना लागतच राहतात.
एक होतं की घरच्यांचा पाठिंबा असा होता की साथ चांगली भक्कम होती. त्यामुळे माझ्या वडिलांनी एक सल्ला दिला होता की समाधानी राहायला शिक आणि कष्ट करायला कमी पडायचे नाहीत कुठल्याही गोष्टीत, हे कमी जास्त हे होतच राहणार. आणि व्यवसायाचं ते टेन्शन होतं, प्लस फॅमिली फ्रस्ट्रेशन जे पर्सनल माझं होतं ते एक वेगळं होतं, पण त्याला साथ द्यायला कुटुंब सगळं होतं. टेन्शन येताना तर थोडंसं तिथून वॉकआउट करायचं आणि बाहेर यायचं.
घरी व्यवसायाची अशी काही पार्श्वभूमी नव्हती?
घरी नाही, कोणतीच पार्श्वभूमी नव्हती व्यवसायाची. वडील बाजार समितीला शिपाई म्हणून जॉईन झालेले, तिथनंतर पदोन्नती होत त्यांनी सचिव म्हणून काम पाहिलं. त्यामुळे व्यवसायाची अशी काही पार्श्वभूमी कोणतीच नव्हती. जे काही करायचं आहे ते शिक्षणाच्या मुद्द्यावरती नोकरीसाठीच आम्ही प्रयत्न करत होतो.
उद्योजक अर्जून पाटील यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकलात. या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग जरूर ऐका येत्या गुरुवारी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी उद्योग जगत या कार्यक्रमात. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.